सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला एक गड, उंचच उंच तटबंदी, भव्य तोफा आणि हिरवाईत न्याहाळलेला परिसर, हा म्हणजे लोणावळ्याजवळचा विसापूर किल्ला. विसापूर किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा परिसरात आहे. त्याच्याजवळच लोहगड किल्ला आहे. लोहगडापेक्षा उंच असल्यामुळे विसापूर किल्ल्यावरून संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवता येते. सुमारे तीन हजार पाचशे फूट उंचीवर असलेला हा किल्ला सह्याद्रीतील एक महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याचं बांधकाम पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात इसवी सन सतराशे वीसच्या आसपास झालं. हा किल्ला लोहगडाच्या संरक्षणासाठी एक भक्कम बुरुज म्हणून उभारला गेला होता. पण केवळ सहाय्यक नव्हे, तर तो लोहगडावर नियंत्रण ठेवणारा उंच साक्षीदार बनला. इथल्या तटबंदीवरून शत्रूंच्या हालचाली दूरवरून दिसायच्या, म्हणून हा किल्ला लष्करीदृष्ट्या खूप महत्त्वाचा ठरला. पण खरी मोठी घटना घडली अठराशे अठरामध्ये, जेव्हा पेशव्यांच्या पतनानंतर इंग्रजांनी डोंगरावरील किल्ले ताब्यात घेण्यास सुरुवात केली. इंग्रजांना लोहगड ताब्यात घ्यायचं होतं, पण समोरच विसापूर किल्ला, जो लोहगडावर नजर ठेवणारा होता. म्हणून ब्रिटिशांनी आधी विसापूरवर जोरदार तोफांचा मारा सुरू केला. किल्ल्याची बरीच भिंत उद्ध्वस्त झाली आणि शेवटी इंग्रजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आज किल्ल्यावर दिसणारी तोफा, तटबंदीचे अवशेष या इतिहासाची साक्ष देतात. विसापूर किल्ल्याचा सर्वात मोठा वैशिष्ट्य म्हणजे त्याची भव्य तटबंदी. किल्ल्यावरून खाली पाहिलं तर ती भिंत डोंगराला बिलगून खाली उतरताना दिसते. इथे आजही अनेक जुन्या तोफा पाहायला मिळतात. किल्ल्यावर पाण्याच्या टाक्या, हनुमान मंदिर, गुहा आणि प्रशस्त पठार आहे. पावसाळ्यात इथल्या टाक्यात पाणी ओसांडून वाहते आणि संपूर्ण गड हिरवाईने झाकला जातो. आजच्या काळात विसापूर किल्ला हा महाराष्ट्रातील लोकप्रिय ट्रेकिंग ठिकाण आहे. लोणावळा किंवा मालवली गावातून किल्ल्यावर पोहोचता येते. पावसाळ्यात इथून अनेक धबधबे वाहतात आणि संपूर्ण परिसर धुक्याच्या पडद्यात हरवून जातो. ट्रेकर्ससाठी हा एक आव्हानात्मक अनुभव असतो, पण वर गेल्यावर दिसणारं दृश्य, डोंगर रांगा, हिरवीगार दरी आणि लोहगडाचं शेजारील वैभव हा थकवा एकदम विसरवून टाकतो. विसापूर किल्ला आज केवळ एक ऐतिहासिक अवशेष नाही, तर महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. मराठ्यांची किल्ले बांधणी, त्यांची लढाईची रणनीती आणि इंग्रजांच्या स्वारीविरुद्धचा प्रतिकार हे सर्व आपल्याला या किल्ल्यावर अनुभवायला मिळते. इतिहासप्रेमी, साहसप्रेमी आणि निसर्गप्रेमी सगळ्यांसाठी विसापूर किल्ला म्हणजे एक अविस्मरणीय प्रवास आहे. विसापूर किल्ला एकेकाळी मराठ्यांच्या सामर्थ्याचा आधारस्तंभ, आज ट्रेकर्स आणि पर्यटकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.